सणावाराचा स्वयंपाक म्हटलं की गोडाचा पदार्थ आलाच. या पद्धतीने तुम्ही जर तांदळाची खीर करताल तर अगदी पटकन होते, बाकीचे पदार्थ करायला खूप वेळ भेटतो. साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल आणि पहिल्या प्रयत्नात मस्त अशी दाटसर बासुंदीसारखी खीर तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी घेतलेला आहे अर्धा कप इतकं तांदूळ, कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही जो कोणता तांदूळ वापरता ते तुम्ही घेऊ शकता. फक्त आपल्याला हे भात जे आहे चिकट शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने हे तांदूळ धुवून घ्यायचं आहे. ज्या कपने आपण तांदूळ घेतलेला आहे त्यानेच चार कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला फक्त भात चिकट शिजवून घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. आता इथे कुकरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं तांदूळ आहे ते डबा यावर ठेवून घेतलेला आहे आणि झाकण लावून कुकरचा सुद्धा झाकण लावलेला आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून चार शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी खिरीसाठी दीड लिटर इतकं पॅकेटचं दूध घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर म्हशीचं दूध असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहे. कुकर खाली ठेवूया आणि त्याच गॅसवर मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आहे, छान उकळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटासाठी छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं दाटसरपणा येतो दुधाला. कुकर थंड झालेला आहे. यामधलं भात छान व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता दूधसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. घेतलेल्या दुधापैकी साधारण कपभर दूध इतकं या भातामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि भात गरम असते वेळेसच आपल्याला छान असं हे घोटून घ्यायचं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स केल्यामुळे खिरीला छान असा दाटसरपणा येतो. तर तुम्ही विस्करने करा किंवा एखाद्या पळीने वगैरे तुम्ही छान असं घोटून घेतलं तरीही चालतो. या ठिकाणी इथे आपलं हे भात जे आहे छान असं घोटल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कुठे कुठे हे भाताचा दाणा आणि त्याचबरोबर कुठे कुठे छान असा दाटसरपणा आलं की खीर खायला मस्त मजा वाटते. तयार करून घेतलेलं भाताचं मिश्रण दुधामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असते वेळेस घोटून घेतल्यामुळे भात छान घोटला जातो आणि त्याचबरोबर थोड्या दूध टाकून घोटल्यामुळे पूर्ण दुधामुळे जेव्हा आपण भात टाकतो त्यावेळेस गाठी होत नाही. करून घेतलेलं खिरीचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे करपणार नाही. मोठ्या गॅसवर शिजवायचं नाही, मोठ्या गॅसवर जर शिजवताल तर करपू शकते आणि खिरीची टेस्ट पूर्ण बिघडू शकते. तर या ठिकाणी इथे मी दीड कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुरुवातीला साखर टाकून घेतल्यामुळे खिरीला मस्त छान चव येते. तर आता खिरीला छान उकळी आली की यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा इतकं वेलची पावडर आणि पाव कप इतकं काजू आणि त्याचबरोबर तीन चमचे इतकं इथे मी चारोळी टाकून घेतलेलं आहे, पाव कप बेदाणे किंवा किसमिस टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पाव कप इतकं ठेचून घेतलेले बदाम टाकून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान या खिरीला दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला हे खीर उकळून घ्यायचे आहे साधारण दहा ते बारा मिनिटासाठी. तर या ठिकाणी हे सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही आणि उतू जाणार नाही. तर या ठिकाणी दहा ते बारा मिनिटानंतर खिरीला छान दाटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त घट्ट झाल्यानंतर जर तुम्ही गॅस बंद करताल तर थंड झाल्यानंतर जास्तीचाच घट्ट होतो. या पद्धतीने थोडंसं पातळ असते वेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता जसजसं थंड होत आहे त्याप्रमाणे ह्या खिरीला छान दाटसरपणा येत आहे. तर या ठिकाणी मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. तर खीर तयार झाल्यानंतर जेव्हा आपण गॅस बंद केलेला होता त्यावेळेस मी पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं होतं या खिरीमध्ये, म्हणजे या खिरीची टेस्ट मस्त येते. ते व्हिडिओ मिस झालेला आहे, तुम्ही नक्की टाका. या ठिकाणी मस्त अशी रबडीदार हे खीर तयार झालेली आहे. बासुंदीच्या चवीची ही खीर तयार झालेली आहे. साधी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.